Guys, welcome to माझी आजी न्यू व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता, हे आपल्या जामूचे पिल्ले आहेत आणि आपली आजी. तर मा, आपण किती दिवसांनी यायला होता शेताकडं?
बघ माय, कवा आलता तेव्हा मुळवा खणता.
मुळवा खणताना आलताव का नाही? आता बघा, हो का इथून दिसायले तुम्हाला, हे मुळव्यामध्ये निघालेले धोंड आहे. शेतामध्ये माती धोंडे निघालेले. तर माय, कसं वाटायले तुला?
लय चांगलं वाटायला.
आज आहे दीपावली पाडवा. दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा माय तुला.
खूप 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 शुभेच्छा माय.
<laughs> दमान. हा माय, मेहंदी लय नादर काढली श.
होय माय.
बघू.
दिवाळीची.
हो, नादर आली बघ.
हा.
चल माय, भरपूर ऊन आहे की हं? ऊन लागायले नुसतं. तर बघू शकता आपण. चला, मी तुम्हाला दाखवते मुळवे किती खोंदलेत ते. तर काय झालं माहित आहे का, येतानाच कळालं ते आपल्या शेतात आजोबा होते ना कामाला, तर ते असं सांगितले आम्हाला की आपली एक म्हैस हरवली आहे या शिवारात. तर आपल्या माईला खूप वाईट वाटत आहे. आधी पण एकदा हरवलत्या की माय? सापडल्या होत्या ना?
सापडले होते.
बरं, टेन्शन घेऊ नको माय, सापडेल हा. तर बघू शकता, एवढा मुरुम निघालाय. आणि बघा, आपल्या गाईचं वासरू आहे, किती मोठं झाले. खूपच ऊन लागते.
धोंडे आहेत बाई.
लई ऊन आहे. धोंडा निघाला नुसता शेतामध्ये. आणि बघा, आपल्या आखाड्यावर आताच ओम आलाय आणि तिथंच बसलाय. आणि आरती लगेच कामाला लागली आहे. बाळूमामांचा आशीर्वाद घेऊया आपण. तू वाळू एवढी संपली आहे, खत संपलाय. तर बघू शकता, बाळूमामाच्या पाया पडूया आपण. मा, ये, पाया पडूया. ती सुंदर दिसते. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माय, ये, पाया पड.
अगे, लुचकी कशी करी.
हो हो, जा पाया पड. ते शेतात येऊन वू चप्पल तोडते आरती. तर पळत आले ते येताना बघा कसं बसलेत, पाण्यातच पाय घालून बसले हे तर. फायनली गाईज, तुम्ही बघू शकता, आपली म्हैस सापडलेली आहे आणि आपला गुरु बघा त्याला त्या म्हशीला आणत आहे. आता सगळेजण शांत झालेत, नाहीतर खूप टेन्शन आलेलं होतं. बघू शकता तुम्ही.